Mohol तालुक्यातील सय्यद वरवडे येथे शिवश्याम गुरुकुल नावानं बोगस शाळा चालत असून या शाळेत असणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांचे भवितव्य काय असा प्रश्न निर्माण झालाय. मंगल कार्यालयात चालणाऱ्या या शाळेमुळे शेकडो विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. Solapur जिल्ह्यात बोगस शाळांचं पेव फुटलं असून स्टडी अभ्यासिका नावानं बोगस शाळा सुरू आहेत. पालक देखील अशा शाळांना बळी पडत असून साठ हजार रुपये वार्षिक फी भरून आपल्या पाल्यांना अशा शाळेत घालून धोक्यात घालत आहेत. अशीच एक शाळा सय्यद वरवडे येथे शिवश्याम गुरुकुल नावाने सुरू आहे. शिवश्याम गुरुकुल या शाळेला ना कुठली परवानगी आहे ना कुठली मान्यता. आम्ही सगळे बेकार होतो म्हणून ही बेकायदा शाळा सुरू केल्याची माहिती हा संस्थापक महाशय देतोय.
शाळेचं नाव
इथं शिवश्याम गुरुकुल कोचिंग क्लासेस आहे आणि आणि बरीच आम्ही शिक्षक सुशिक्षित बेकार होतो.
हं.
या माध्यमातून आम्ही कोचिंग क्लासेस इथं सुरू केलेलं आहे.
निवासी व्यवस्था असलेल्या या शाळेत एखादी घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. या बेकायदा सुरू असलेल्या शाळेबद्दल वारंवार शिक्षणाधिकाऱ्यांकडे तोंडी तक्रार करूनही कोणतीच कारवाई होत नसल्यानं शिक्षणाधिकाऱ्याचा याला याला पडद्याआडून पाठिंबा आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. Solapur जिल्ह्यात स्टडी अभ्यासिका नावाखाली बेकायदा शाळा चालवण्याचं पेव फुटलंय. अक्षरशः मंगल कार्यालयात शेकडो विद्यार्थ्यांची बोगस शाळा भरते. जिल्हा परिषदेच्या मोहोळ येथील उपशिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित शाळेला बंद करा म्हणून नोटीस देऊन महिने उलटले, मात्र अद्याप जिल्हा प्रशासन यावर का कारवाई करत नाही? बोगस शाळेच्या माध्यमातून लाखो रुपये घबाड कमावणाऱ्या या संस्थापकांना शिक्षण विभागातील कोणाचा पाठिंबा आहे? या बोगस शाळेला जिल्हा शिक्षण विभागाचा वरदहस्त आहे का? या बेकायदा शाळेबाबत मोहोळ तालुक्यात तसेच Solapur जिल्ह्यात चांगली चर्चा सुरू आहे.
सांगा,
दुधाळ सर.
काय काय चालतं इथं?
इथं गुरुकुल बेसवर कोचिंग क्लासेस चालतात.
बरं, निवासी परवानगी, निवासी मुलं राहतात.
राहतात की.
हं, किती आहेत?
ऐंशी आहेत.
हं. मोठ्यानं बोला सर.
ऐंशी आहेत.
तुम्हाला पेमेंट किती येतं?
वीस हजार.
किती शिक्षक आहेत इथं?
दहा आहेत की.
दहा शिक्षक आहेत. हे निवासी परमिशन नसताना हे शिकवणं गैरकानून नाही का?
आहेत सर, सांगतील आमचे.
नाही, म्हणजे तुम्ही त्याच्यात सहभागी होताय ना, तुम्ही पण त्याच्यामध्ये. तुम्हाला शिक्षक इथे शिकवायला घेतले म्हणल्यानंतर त्या गुन्ह्यात तुम्ही सहभागी व्हाल.
हो.
हं?
सर बोलतील आमच्याशी.
कितवी ते कितवी वर्ग असतात तिथं?
पाचवी ते दहावी.
पाचवी ते दहावी. ऐंशी मुलं आहेत.
हो.
जेवणाची वगैरे व्यवस्था, राहायची व्यवस्था सगळे.
आहे सर.
किती खोल्या आहेत तिथं राहण्यासाठी?
हो. डॉमिटरी एक हॉल एक आहे आणि सहा क्लासरूम आहेत.
हं. हे मंगल कार्यालयात चालतं हे सगळं? हं? कुठं चालतं आहे?
सय्यद वरवडे.
काय मंगल कार्यालयामध्ये?
हो.
हं? जिल्हा परिषदनं नोटीस काढलेत माहीत आहे का?
ते काय माहीत नाही.
माहीत नाही. बरं. ठीक.